बाबासाहेब आंबेडकर तर हे स्वतःच्या मुलाची चिंता न करता या समाजाच्या मुलाची चिंता करणारा माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. खऱ्या अर्थानं आज आपण पाहतो की समाजामध्ये असे अत्यंत विचित्र परिस्थिती निर्माण झाली. तरुण व्यसनाधीन होत चाललेला आहे. असंख्य तरुण या व्यसनाधीनतेनं ग्रासलेले आहे. महिला भगिनी काम करतात, शे चारशे कमवतात, हा शे दोनशे असेच उडून येतो. एवढी स्थिती या ठिकाणी अवघड झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा अमेरिकेमध्ये शिकत होते त्या ठिकाणचं वातावरण हे अतिशय थंड होतं आणि त्या देशामध्ये खऱ्या अर्थानं दारू पिल्याशिवाय माणूस जगू शकत नाही. एक दिवस रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाईला पत्र लिहितात की रमा, या ठिकाणी माझे जे सगळे सहकारी आहेत ते काही ना काही प्रमाणात दारू पिल्याशिवाय काम करत नाही, पण मी खऱ्या अर्थानं एका विचारानं भारावलो, या समाजाच्या विकासासाठी मी या ठिकाणी आलो, मला दारूच्या बाटलीला स्पर्श सुद्धा करू वाटत नाही. आणि अत्यंत विपरीत वातावरणात सुद्धा ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दारूच्या बाटलीला हात लावला नाही त्यांच्या जयंतीमध्ये दारू पिऊन आपल्यासारखे नाचणारे महामूर्ख माणसं आपण आहोत, हे लक्षात घेतलं पाहिजे. कोणत्याही महापुरुषानं कधी व्यसन केलं नाही, शिवाजी महाराजांनी केलं नाही, महात्मा फुलेने केलं नाही आणि त्यांच्या जयंतीच्या दिवशी आपल्याला चालता येत नाही अशी आपली स्थिती होते. हे अत्यंत वाईट आहे. म्हणून आपण या व्यसनेपासून दूर राहिलं पाहिजे. तिथून आल्यानंतर व्यसनाधीन न करता बावीस प्रतिज्ञा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, त्यात एक लिहिली की मी कधीही दारू पिणार नाही. किमान बावीस प्रतिज्ञा जरी पाळता नाही आल्या तर एक प्रतिज्ञा तुम्ही सर्वांनी पाळावं. या गावचा नागरिक या नात्यानं, तुम्ही माझे बंधू असले या नात्यानं मी तुम्हाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगत आहे. आणि दुसरं एक फॅड आपल्यामध्ये डीजेचं निघालेलं आहे. कोणतीही पुण्यतिथी असो, मिरवणूक असो, धार्मिक कार्यक्रम असो, लग्नाचा असो, हळदीचा असो, डीजे शिवाय आपल्याला काही बरं वाटत नाही. अत्यंत घातक अशा प्रकारचा आवाज त्या डीजेचा आहे. शरीरासाठी हानी आहे, आर्थिक हानी आहे, म्हणून त्याच्यापासून आपल्याला थोडं खऱ्या अर्थानं बाजूला यावं लागेल. या गावचे सर्व कार्यकर्ते, नागरिक यांनी विचार करून याच्यावर खऱ्या अर्थानं काही निर्णय घेण्याची गरज आहे. एकमेकावर काही न करता आपण सर्वजण या डीजे बंदीबाबत काही करू शकतो का याचा आपण निर्णय केला पाहिजे. आपण मताच्या आशेने जर असेच कार्यक्रम चालू देऊ लागलो तर हा समाज दिवसेंदिवस या ठिकाणी निश्चितपणाने बिघडत चालणार आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे की सर्व कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं एक दिवशी मतदान घ्यावं की डीजे या गावामध्ये लावायचा किंवा बंद करायचा. ज्यावेळेस मतदानातून निकाल येईल तिथून पुढे ठरवावं. आणि जर खऱ्या अर्थानं गावाला डीजे लागत असला तर मग कार्यकर्त्यांनी सुद्धा शेगावला दर्शनाला जावं अशी मी त्यांना विनंती करतो. आत्ताच रामनवमीच्या दिवशी डीजे वाजला, डॉक्टर साहेबांना मी दोघं जेवत होतो, गाणं सुरू झालं, स्पष्ट शब्द काही ऐकू येत नव्हते, येट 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 ऐकू यायचे. डॉक्टर साहेब म्हणे बाबा श्रीरामाचं हे नवं कोणतं गाणं आलं? मी म्हणलं तुला हे गाणं कळणार नाही, तू वाघरूळमध्ये राहत तर वाघरूळमधलं गाणं कळायचं असलं तर तुम्हालाच कळावं लागतं. म्हणे मग तू काय तुला हे गाणं समजतं? मी म्हणलं हे गाणं असं आहे, गजानन भाऊ तोवर माणूस लय ग्रेटर, त्याच्या गाडीचा नंबर ट्रिपल एट. पहा राम जन्मभूमीला हे गाणं लगेच सुरू झालं, गजर सुरू झाला, पांडुरंग हरी. मी म्हणलं आता तरी देवाचे गाणे लागतील. त्याच्या पुढे लगेच झगा सुरू झाला.
म्हणजे नाचणाऱ्यांनाही कळत नाही जयंती कशाची, गाणं कोणतं लागलं हेही कळत नाही. फक्त जे बेधुंद होऊन नाचतात आणि नशापाणी करतात हे समाजासाठी खऱ्या अर्थानं अत्यंत घातक आहे. या नाचणाऱ्या मुलासाठी खरोखर आता मला थोडं खाली येऊन या ठिकाणी बोलावं लागेल. पाणी लावून भांग पाडीत, केसाचा कोंबडा काढीत, लगीन आहे लोकांचं, हे नाचतं येड्या भोकाचं. खऱ्या अर्थानं ही तरुणाई यामध्ये गुंतून चाललेली आहे. मुलांनी मला सांगितलं खऱ्या अर्थानं थोडं प्रबोधन करा, म्हणून मी या ठिकाणी बोल बोललो. माझा हा बोलण्याचा मानस नाही, पण तरुण वर्गाला माझी अशी विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं भरारी घेतली पाहिजे. एवढी उंच भरारी घेतली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भरारी घेतली ती भरारी तुम्ही घेतली पाहिजे. पाचव्या वर्गामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि शाळा तपासण्यासाठी इंग्रज अधिकारी आले. एक, दोन, तीन, चार प्रश्न विचारले, कुणीही त्याचं उत्तर दिलं नाही, परंतु वर्गाच्या बाहेर बसणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्व प्रश्नाची उत्तरं दिली. आणि शेवटी इंग्रज अधिकारी मास्तरांना म्हणाले की या वर्गाच्या बाहेर बसणाऱ्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं तुमच्या शाळेची लाज राखली आहे. अशी विपरीत परिस्थिती असताना सुद्धा एक प्रकाशाचा दिवा त्या ठिकाणी आला. सयाजीराव गायकवाड शाहू महाराजांनी त्यांना अल्पशी त्या ठिकाणी शिष्यवृत्ती दिली आणि केवळ त्या शिष्यवृत्तीच्या आधारावर अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेतात, भारतात परत येतात, काही पुस्तकं लिहितात आणि इथलं एक पुस्तक अमेरिकेतल्या एका कृष्णवर्णीय मुलाच्या हातात पडतं. ज्याप्रमाणे आपलं S C S T O B C या ठिकाणी कित्येक दिवस अंधकारात जगत होता, असा कृष्णवर्णीय समाज हा अमेरिकेमध्ये सुद्धा त्या अंधकारात जगत होता. त्याच्या हातामध्ये ते पुस्तक पडलं, त्यानं निवडणुकीच्या राष्ट्राध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला, तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला आणि त्यानं पहिल्यांदा त्या कोलंबिया विद्यापीठाला भेट दिली. ते जगाचं ज्ञानपीठ होतं आणि तिथे जी वेस होती ती जगाची ज्ञानवेस होती. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला आणि त्याच्या खाली एक वाक्य लिहिलं, the symbol of knowledge doctor Bhimrao Ramji Ambedkar. एवढं आपल्याला खऱ्या अर्थानं उंच होता आलं पाहिजे, उंच होता आलं पाहिजे. आणि आज अशी परिस्थिती आहे, हेवे दावे गट तट याच्यातून आपण बाहेर पडायला तयार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये आणण्यासाठी तयार नाही. म्हणून वामनदादा म्हणाले, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीस त्यांच्या न्यारेचे लोक असते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ घोषणात नको, केवळ भाषणात नको, केवळ सरकारी कार्यक्रमापुरते नको, तर खऱ्या अर्थानं ते आपल्या जीवनामध्ये आले पाहिजे. आता शेवटचं एक वाक्य बाबासाहेबाबद्दल बोलून जातो आणि खऱ्या अर्थानं मी माझ्या या ठिकाणी जे दोन शब्द बोलण्याची संधी दिली याला पूर्णविराम देतो. काय सांगू गड्या तुला भीम कसा होता, काय सांगू गड्या तुला भीम कसा होता, जशी लेकरास माय तसा माझा भीम होता, जशी लेकरास माय तसा माझा भीम होता. अखंड भारताचा उंचविला माथा, अखंड भारताचा उंचविला माथा, फाटक्या बंडीचा भीम माझा खिसा होता, भीम माझा खिसा होता. जय ज्योती जय क्रांती, सर्वांना सप्रेम जय भीम, जय भीम, जय आंबेडकर. आपल्या सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.